घुगे दाम्पत्यांनी हक्काच्या घरात शास्त्रयुक्त पूजाविधी करत गृहप्रवेश केला. गुरुवारी बावीस फेब्रुवारीला विष्णुप्रिया बंगल्याचा वास्तुशांती पूजन आणि गृहप्रवेश सोहळा संपन्न झाला. विलास मनोहर घुगे आणि अलका विलास घुगे यांनी मोठ्या कष्टातून आपलं हे स्वप्न पूर्ण केले. दोन हजार एकवीसमध्ये बाग तोडून सेंद्रिय शेती करत कोरोनासारख्या महामारीतही त्यांनी आपलं उत्पादन चांगल्या प्रकारे घेत आज हे घराचे स्वप्न पूर्ण केलं आहे. ही स्वप्नपूर्ती होताना बघून आनंद व्यक्त करत घुगे यांनी हे वैभव कशा पद्धतीने उभं केलं याबद्दल माहिती नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीशी बोलताना दिली.
मी विलास मनोहर घुगे, राहणार पिंपळगाव बहुला. मी दोन हजार एकवीसला बाग तोडली. बागामध्ये खूप लॉस गेला आणि आमचं एक स्वप्न होतं घराचं, ते प तांबाट्यावर आणि वांगे, तांबाटे, कांदे याच्यावर आम्ही थोडं दोन पैसे उत्पन्न मिळालं आणि आमचं स्वप्न कार्यास आलं. आणि आज वास्तुशांतीचा कार्यक्रम, आमचा बंगला झाला, वास्तुशांती झाली, त्याच्या निमित्त आज हा कार्यक्रम झाला.
आता.
घुगे, राहणार पिंपळगाव बहुला. मी आज कार्यक्रम ठेवला वास्तुशांतीनिमित्त.
मी अलका विलास घुगे. दोन हजार एकवीसमध्ये आम्ही बाग तोडले. आम्हाला त्याच्यानंतर शेतीत खूप छान उत्पन्न झालं. आज एक स्वप्न होतं, आमचं एक स्वप्न होतं, आम्ही मग छोटासा बंगला बांधावा आणि आज ते स्वप्न माझं पूर्ण झालं.
मी आकाश विलास घुगे. गेल्या दोन वर्षापूर्वी करोनानंतर बागाची खूप बिकट परिस्थिती झाली होती. त्यामुळे आम्ही आम्ही आमचा माल धरलेला बाग आम्ही तोडून टाकला आणि तिथे आम्ही तांबाटीची लागवड केली. मम्मी पप्पांचं सगळ्यांचं आमच्या घरच्यांचं स्वप्न होतं की एक छोटंसं घर आपलं झालं पाहिजे. ते स्वप्न आज आमचं पूर्णत्वास होतंय. त्या दोन वर्षापूर्वी आम्ही जी तांबाटी लावली त्याच्यात आम्हाला चांगले पैसे झाले आणि शेतीच्या जोरावर आम्ही त्याच्यानंतर तांबाटे, कांदे, वांगे असे विविध पिकं घेतले. त्यात आम्हाला चांगले पैसे झाले आणि आमच्या बंगल्याचं शेवटचं जे स्वप्न होतं, आमच्या घराचं पहिलं स्वप्न होतं, ते पूर्णत्वास आहे आज. आज आमची वास्तुशांती.
या प्रसंगी आमदार सुनील भुसारा, विक्रमगड विधानसभा नगरसेविका इंदुबाई सुदामदादा नांगरे, माजी महापौर दशरथ आप्पा पाटील, मनसे उपाध्यक्ष नगरसेवक सलीम मामा शेख, नगरसेवक सभागृहनेता दिनकर अण्णा पाटील, कृषी उत्पन्न बाजार समिती अध्यक्ष विश्वास आप्पा नांगरे, मोखाडा नगरपंचायत अध्यक्ष अमोलदादा पाटील, क्रांतीवीर वसंतराव नाईक शिक्षण संस्था संचालक विष्णुपंत सुखदेव नांगरे, मनोज भाऊ बुरकुल, विलास नाना आव्हाड, दिगंबर नाना गीते, सुरेश भाऊ घुगे, दौलतराव बोडके, भगवंत चकोर, नगरसेवक दामोदर अण्णा मानकर, प्रल्हाद आप्पा काकड, नगरसेविका कावेरी गोविंददादा घुगे, भगवान भाऊ काकड, भाजपा सातपूर मंडल अध्यक्ष सामाजिक कार्यकर्ते पंकज भाऊ नांगरे, सामाजिक कार्यकर्ते गोकुळ भाऊ नांगरे, सामाजिक कार्यकर्ते गोकुळ भाऊ निगळ, सामाजिक कार्यकर्ते हेमंत भाऊ घुगे, सामाजिक कार्यकर्ते निवृत्ती आप्पा इंगोले, सामाजिक कार्यकर्ते अरुण भाऊ घुगे, सामाजिक कार्यकर्ते इंद्रभान आप्पा सांगळे, नाशिक मनपा माजी उपअभियंता संजय घुगे, महापारेषण जोशी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सर्व मॅनेजमेंट हे निफाड येथील माऊली इव्हेंट मॅनेजमेंट श्री वैभव पगारे व सौ धरती पगारे यांनी बघितले.
झालं मन आनंदान न्हाल, माझ्या घरात गोकुंदान न्हाल, जशी अमृताची.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी प्रतिनिधी नयना जंगम, नाशिक.